आज आपण फुलकोबीची रस्सा भाजी कशी करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत असे अशा प्रकारे उभे कट करून. टोमॅटो, सुक्कं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर, धनिया पावडर, गोडा मसाला आणि हळद आणि चवीपुरतं मीठ घेतली आहे. तुम्ही बघू शकता असे एक एक त्याचे पान काढून घेतले आहेत फुलकोबी. आता आपण ह्याला 2 ग्लास पाणी टाकून मीठ टाकून 10 मिनटं वाफवून घेणार आहे. आपलं पॅन व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून कांदा परतून घेणार आहे. प्रथम थोडासा आपल्याला मऊसूत होण्यासाठी परतायचं आहे, जास्त नाही तेलामध्ये, पूर्ण ब्राऊन नाही करायचं आहे आपल्याला. आपला कांदा थोडासा ब्राऊन त्याला कलर आलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया किंवा तुम्ही न काढता सुद्धा त्याच कढईमध्ये खोबरं सुद्धा परतून घ्यायचंय. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो पण ऍड करणार आहे आणि हे पण 2 मिनिटं परतून घेणार आहे. आता आपलं कांदा, खोबरं आणि टोमॅटोचं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपण ते 2 ते 3 मिनिटं थंड करून घेऊ आणि त्याचा मिक्सरला एक पेस्ट करून घेऊया. प्रकारे आता आपण मिक्सरला ही पेस्ट करून घेतली आहे. फुलकोबी पण व्यवस्थित वाफून झाली आहे. 10 मिनिटं आपण ती मिठाच्या पाण्यामध्ये वाफून घेतली आहे. आता आपण ह्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल ऍड करणार आहे. आपण आलं लसूण पेस्ट 1 चमचा टाकणार आहे. ती 10 सेकंद आपण परतून घेतली की त्यामध्ये जे आपण वाटण टाकलं होतं ते ऍड करणार आहे. असं दिसलंच पाहिजे ना तुम्हाला. आता हे आपण 10 सेकंद पूर्ण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचंय वाटण. आता ह्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेले आहे. आता आपण त्यामध्ये काय करू, आपले जे कोरडे मसाले आहेत ते आपण टाकून घेऊया. आपण अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला आणि कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, तुम्ही हवा असेल तर टाकू शकता किंवा तो नाही टाकला तरी चालेल. आता हे मसाले आपण 2 मिनिटं तेलामध्ये परतून घेऊया परत. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ ऍड करणार आहे. तुम्ही बघू शकता मसाला किती व्यवस्थित कडला आहे, त्याला तेल सुटलं आहे सगळीकडनं. आता आपण हे 2 मिनिटं परत परतून घेणार आहे आणि तुम्हाला हवे त्या प्रमाणामध्ये तुम्ही ग्रेव्ही करू शकता, म्हणजे कमी जास्त प्रमाण, पण ह्यामध्ये गरम पाणीच ऍड करायचे, थंड पाणी नाही ऍड करायचे. आता आपण जी ही फुलकोबी वाफून घेतली होती ही आपण ह्यामध्ये ऍड करणार आहे. आता आपण ही फुलकोबी ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
मसाल्यांमध्ये ही व्यवस्थित परतून घेणार आहे आपण फुलकोबी. आणि आता आपण त्यामध्ये जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलं होतं तेच भांडं धुवून आपण पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला हवं असेल ग्रेव्ही भातावर खाण्यासाठी तर तुम्ही थोडंसं पाणी अजून ॲड करू शकता. मी आता एवढं पाणी ॲड केलेलं आहे. फुलकोबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ही 5 ते 10 मिनिटात लगेच शिजून होते. आपण फक्त आता ह्याला एक उकळी काढणार आहे, मग आपली भाजी तयार आहे. आपली भाजी व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता ही खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ही सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपली फुलकोबीची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता तुम्ही बघू शकता काय काय घरामध्ये मुलं फुलकोबी, कोबी असं भाजी खात नाही. जर तुम्ही अशा वेगळ्या प्रकारची जर त्यांना वेगवेगळ्या प्रकारची डिश करून दिली एकाच भाजीची पण वेगळ्या, कधी ग्रेव्ही कधी फ्राय, तर मुलं आवडीने खातील.